ज्ञानोबा तुकाराम गजरात भैरवनाथ विद्यालयात पालखी सोहळा. श्री भैरवनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, आलेगाव पागा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या विद्यालयामध्ये आषाढी वारी पंढरपूर यात्रेनिमित्ताने महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकडून विठ्ठल रुक्मिणी व वारकरी विणेकरी या वेशभूषेसह टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी संत ज्ञानेश्वर व तुकाराम महाराज यांच्या अभंगवाणीतून गावात पालखी मिरवणूक घेऊन भक्तिमय वातावरणात ग्रामस्थांनी सहभाग घेत पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी शाळेच्या मैदानात गोल रिंगण करून अभंग, ओवी, भारूड गीते, साक्षरता, व्यसनमुक्तीवर गीते गात पालखी सोहळ्याचा आनंद शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ व विद्यार्थी यांनी घेतला. भैरवनाथ विद्यालयाने आयोजित केलेल्या पालखी सोहळ्यात आलेगाव पागामधील सर्व प्राथमिक शाळा, त्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आलेगाव, भैरवनाथ नगर, बेनके नगर, कोल्हाटे नगर, भोसले नगर, खंडोबा नगर, चौधरी नगर, गुंजाळ वस्ती या प्राथमिक शाळांनी पालखी सोहळ्यात सहभाग घेऊन उपस्थिती दर्शवली. पालखीचे पूजन विद्यालयाचे प्राचार्य तथा शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तुकाराम बेनके, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सुनील म्हाळसकर, राजेंद्र काळे, रमेश जांभडकर, सुंदरा बिडगर, नंदा गांधले, छाया गुंड, माया आव्हाड, बाबाजी निचित, ललिता देवरे इत्यादी प्राथमिक शिक्षकांसह माननीय उपसरपंच रामदास वाकचौरे, पोपटकाका वाकचौरे, उपप्राचार्य संभाजी कुटे, दिलीप वाडके, संतोष शिंगे, अंबादास गावडे, ज्योती गजरे, सत्यश्री दिवटे, सुप्रिया काळभोर, सतीश अवचिते, बाबुराव मगर, लक्ष्मण हरिहर इत्यादी कर्मचारी उपस्थित होते. पालखी सोहळा यशस्वी होण्यासाठी आनंदगड वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी व माध्यमिक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. CT India News साठी प्रतिनिधी जिजाबाई थिटे.